Panvel तालुका नाभिक समाज मंडळाच्या वतीने संत सेना महाराज पुण्यतिथी दिनांक 20 ऑगस्ट रोजी ज्येष्ठ नागरिक हॉलच्या सभागृहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने विविध कार्यक्रमाचे आयोजनही करण्यात आले होते. श्री संत सेना महाराज यांच्या चरित्रावर उद्बोधक विचार व मनोगत व्यक्त करताना मान्यवरांनी त्यांच्या महत्त्वपूर्ण योगदानाबद्दल माहिती दिली. तसेच त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून सामूहिक अभिवादनही केले. या प्रसंगी उपस्थित मान्यवरांचे स्वागत व सत्कार आयोजकांच्या वतीने करण्यात आले. कार्यक्रम दरम्यान भगिनी मंडळांकडून हळदी कुंकू कार्यक्रमही ठेवण्यात आला. यावेळी पनवेल तालुका नाभिक समाज मंडळ पनवेलच्या वतीने नाभिकांच्या सर्वांगीण विकासासाठी विविध विषयांवर चर्चाही झाली. यावेळी महाप्रसादाची व्यवस्थाही करण्यात आली होती. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी पनवेल तालुका नाभिक समाज मंडळ अध्यक्ष राजन भालेकर, सचिव बाळकृष्ण चातुर्य, सहसचिव राजेश नगरकर, सदस्य नरेश देवडा, कांतीलाल देवडा, अमित पंडित, अशोक साळुंके, जयवंत शेलार, राजन शेलार आदी मान्यवर व सदस्यांनी विशेष मेहनत घेतली होती.
त्यांच्यामध्ये निराळं चैतन्य निर्माण झालं. अशा प्रकारचे सेना महाराज आपल्या कामामध्ये देखील ते निष्णात होते. ते त्याचबरोबर सेना महाराज देखील आपल्या वडिलांच्या बरोबर कीर्तनाला जायचे, प्रवचनाला जायचे. आता त्यांचा जो राजा होता रामसिंग, हा राजा देखील धार्मिक वृत्तीचा होता आणि ते सेना महाराजांच्या वडिलाबरोबर नेहमी त्यांची बोलणी व्हायची. एखादा म्हणजे आपला कार्यक्रम जर धार्मिक आयोजित करायचा असेल तर सेना महाराजांचे जे वडील होते.